या 5 लोकांना चुकूनही सांगू नका आपल्या व्यथा आणि दुःख. अशी एक म्हण आहे की दुःख वाटून घेतल्याने कमी होते आणि सुख आणि आनंद वाटल्याने वाढतो. पण आयुष्यात काही दुःख आणि व्यथा असे असतात की जे कोणाशी शेअर करू नयेत. असे म्हटले जाते की काही लोकांना आपल्या व्यथा आणि दुःख सांगितल्याने आपल्या समस्या आणखी वाढू शकतात. आपले दुःख आणि व्यथा कोणत्या लोकांबरोबर शेअर करू नये हे आज आपण पाहणार आहोत. असेच वेगवेगळे टॉपिक जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या Dream marathi या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. पहिली, प्रत्येक गोष्टीची खिल्ली उडवणारे. प्रत्येक गोष्टीची खिल्ली उडवणारे, सर्व गोष्टी मस्करीत घेणाऱ्या लोकांवर विश्वास ठेवू नका. असे लोक आपले दुःख इतरांना सांगून त्याची खिल्ली उडवू शकतात. नेहमी अशा लोकांपासून दूर राहावे. दुसरे म्हणजे स्वार्थी लोक. स्वार्थी आणि मतलबी लोकांसमोर आपले दुःख सांगू नये. हे लोक इतरांचे नुकसान करण्यात मागे पुढे पाहत नाहीत. स्वार्थी लोक इतरांचे दुःख कमी समजू शकतात असे म्हणतात. त्यामुळे अशा लोकांना आपल्या गोष्टी शेअर करू नयेत. तिसरी म्हणजे दुसऱ्यांचा हेवा वाटणारे. ज्यांना इतरांचा हेवा वाटतो किंवा इतरांवर जळतात अशा लोकांना आपले दुःख आणि व्यथा कधीही सांगू नये. असे लोक वेळ आल्यावर ते आपले वर्तन बदलतात आणि इतरांसमोर आपल्या गोष्टीची खिल्ली उडवतात. चौथी म्हणजे सर्व लोकांचे मित्र बनणारे. तुम्ही तुमचे दुःख आणि व्यथा अशा लोकांबरोबर कधीही शेअर करू नये जे सर्वांशी मैत्री करतात. अशी माणसं वेळ आल्यावर आपल्या दुःख इतरांसमोर मांडू शकतात, आपलं दुःख व्यथा इतरांना सांगू शकतात. त्यामुळे खोटी मैत्री करणाऱ्या लोकांवर कधीही विश्वास ठेवू नका. पाचवी म्हणजे विचार न करता बोलणारे. अनेकदा आपण पाहिलं असेल की जे लोक जास्त बोलतात ते काहीही बोलतात आणि नंतर पश्चाताप करतात. त्यामुळे विचार न करता बोलणाऱ्या लोकांजवळ आपल्या व्यथा आणि दुःख कधी शेअर करू नयेत, कारण हे लोक तुमच्या गोष्टी कोणासमोरही सांगू शकतात. धन्यवाद.